Zingat Flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कायम लक्षात असू द्या, निरोगी आरोग्यासाठी काही खास पन्नास गोष्टी. हा व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, पचनाचा त्रास, पोटदुखी अशा समस्या असेल तर खारीक आणि दूध फायदेशीर आहे. टिप नंबर दोन, रोज कच्चा कांदा खा, शरीरात ताजे रक्त तयार होण्यास मदत होते. टिप नंबर तीन, बुद्धी तेज करण्यासाठी सकाळी भिजवलेले बदाम खा. टिप नंबर चार, हातापायांना भाजले असेल तर कोरफडीचा गर लावा, आग जळजळ कमी होईल व फोडही येणार नाही. टिप नंबर पाच, खोकला असेल तर आले टाकून दूध प्या, खोकला कमी होईल. टिप नंबर सहा, कोलेस्ट्रॉल जास्त असेल तर आवळा ज्यूस प्या. टिप नंबर सात, ब्लड प्रेशर जास्त असेल तर बीटरूट ज्यूस प्या. टिप नंबर आठ, थायरॉइड जास्त असेल तर धन्याचे पाणी प्या. टिप नंबर नऊ, शुगर जास्त असेल तर मेथी पाणी प्या. टिप नंबर दहा, संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असते. दररोज संत्र्याचा रस पिल्याने तुमचे केस गळणे थांबते. टिप नंबर अकरा, जेवणानंतर वज्रासनात बसल्याने वात नियंत्रित राहतो. टिप नंबर बारा, रात्री जेवणात कधीही बटाटे खाऊ नये, यामुळे पचनक्रिया मंद होते आणि वजन देखील वाढते. नंबर तेरा, काकडी पोटाचा घेर कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. टिप नंबर चौदा, रोज गूळ खाल्ल्याने त्वचेवर तेज येते आणि चेहऱ्यावरील पुरळ कमी होते. टिप नंबर पंधरा, दही लावल्यानंतर त्यावरचे पाणी जमते, ते प्यायल्यास लिव्हर साफ होते, त्यामुळे दिवसातून एक कप दह्यावरचे पाणी पिणे फायदेशीर आहे. टिप नंबर सोळा, पेरूचे सेवन केल्याने सुस्ती येत नाही, तसेच डिप्रेशन देखील कमी होते. टिप नंबर सतरा, अंड्यामध्ये लिंबू पिळून त्याने केस धुतल्यास केस काळेभोर आणि सिल्की होतात. टिप नंबर अठरा, रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरले तर केस मजबूत होतात. टिप नंबर एकोणवीस, रात्री उरलेल्या चपात्यांमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते. शिळी चपाती रोज सकाळी दुधासोबत खाल्ल्याने गॅस, अपचन तसेच पोटाच्या खूप साऱ्या समस्यांपासून आराम मिळतो.
टिप नंबर वीस, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. टिप नंबर एकवीस, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. टिप नंबर बावीस, रोज गव्हाची चपाती खावी, त्यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. टिप नंबर तेवीस, लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करण्यास मदत करते. टिप नंबर चोवीस, गरम पाणी प्यायल्याने गुडघेदुखी कमी होते. टिप नंबर पंचवीस, दही आणि खजूर एकत्र करून खाल्ल्याने छाती स्वच्छ राहते, कफ होत नाही आणि घसा साफ होतो. टिप नंबर सव्वीस, मधुमेहाच्या रुग्णांनी दररोज कढीपत्ता खाणे फायदेशीर ठरू शकते, कारण यामध्ये फायटोकेमिकल्स असतात जे शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते, तसेच इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारते. टिप नंबर सत्तावीस, डोक्यात ताप जाऊ नये म्हणून घरगुती उपाय. एक कांदा घ्या, तो चांगला भाजून घ्या व तेलात वाटून घ्या आणि कपाळावर लावा, लवकर आराम मिळतो. टिप नंबर अठ्ठावीस, बोरीची पाने किंवा कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून त्या पाण्याने डोके धुतल्यास केस गळणे थांबते. टिप नंबर एकोणतीस, दूध, सुंठ आणि तीळ यांचे मिश्रण दुधात मिक्स करून प्यायल्याने सांधेदुखीवर फायदेशीर ठरते. टिप नंबर तीस, हळद, मीठ, मोहरीचे तेल एकत्र करून पेस्ट बनवा आणि या मिश्रणाने दात घासा. यामुळे दातातील जंत नष्ट होतात, त्याचबरोबर दातदुखी देखील कमी होते. टिप नंबर एकतीस, पोटाची चरबी कमी करण्यासाठी एक ramban upay. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा जिरे घालून उकळा आणि सकाळी उठल्यावर हे पाणी प्या. जिरे पोटातील सूज कमी करते, पचनक्रिया सुधारते आणि मेटाबॉलिझम वाढवून पोटाची चरबी कमी करते. टिप नंबर बत्तीस, महिलांना जास्त ब्लीडिंग होण्याची समस्या असल्यास त्यांनी केळी दुधात मिसळून काही दिवस खावीत, लवकरच तुम्हाला या समस्येत फायदा जाणवेल. टिप नंबर तेहतीस, साखरेऐवजी गूळ घालून देशी तुपात बनवलेला गाजराचा हलवा केल्यास हलवा खूप चविष्ट होतो आणि त्याचबरोबर आपली हाडे देखील मजबूत होतात. टिप नंबर चौतीस, नाभी ही शरीराचा केंद्रबिंदू असल्याने अन्य अवयवांना जोडून ठेवणारे अनेक ॲक्युप्रेशर पॉइंट्स असतात. त्यामुळे बेंबीमध्ये काही थेंब तूप टाकून मसाज केल्यास सांधेदुखीचा त्रास दूर होतो.
टिप नंबर पस्तीस, कंबर दुखी असेल तर खोबरेल तेल, बारीक ठेचलेले लसूण आणि हिंग हे कोमट मिश्रण करून आंघोळीपूर्वी मसाज करा. कंबरदुखीमध्ये लवकरच फरक जाणवेल. टिप नंबर छत्तीस, भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, यामुळे पोट खराब होते. टिप नंबर सदतीस, सात बदाम, दहा ग्रॅम खडी साखर आणि दहा ग्रॅम बडीशेप बारीक करून रात्री गरम दुधासोबत चाळीस दिवस सेवन केल्याने मानसिक दुर्बलता दूर होते. टिप नंबर अडतीस, तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे. तांब्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे लिव्हरसाठी फायदेशीर आहेत. टिप नंबर एकोणचाळीस, ताजी कोथिंबीर ठेचून त्याचा वास घेतल्याने शिंका येणे थांबते. टिप नंबर चाळीस, घशामध्ये खवखव होत असेल तर सकाळी सकाळी बडीशेप चघळल्याने घशाला आराम मिळतो. टिप नंबर एक्केचाळीस, कायम थकवा येत असेल तर दालचिनी पावडरमध्ये मध मिसळून सेवन केल्यास फरक पडतो. टिप नंबर बेचाळीस, रोज झोपताना त्वचेवर आणि हातावर नारळाच्या तेलाने मालिश केल्यास सुरकुत्या लवकर पडत नाहीत. टिप नंबर त्रेचाळीस, रोज कोमट पाणी प्यायल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो आणि तुमची त्वचाही उजळते. टिप नंबर चव्वेचाळीस, पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. टिप नंबर पंचेचाळीस, कानात दुखत असल्यास पायाच्या छोट्या बोटाला मालिश करा, कान दुखणे थांबते. टिप नंबर शेहेचाळीस, मधुमेह असेल तर काळ्या तिळाचे सेवन करणे फायदेशीर ठरते. काळ्या तिळामध्ये फायबर असते जे साखरेचे शोषण कमी करते आणि रक्तातील साखरेची पातळी वाढवण्यास प्रतिबंध करते. काळे तीळ मधुमेह देखील नियंत्रित ठेवते. टिप नंबर सत्तेचाळीस, बडीशेपचे पाणी वजन कमी करण्यासाठी चांगले आहे. बडीशेप अनेकदा जेवणानंतर खाल्ली जाते कारण ती नैसर्गिक माउथ फ्रेशनर म्हणून वापरली जाते. एक ग्लासभर पाण्यात एक चमचा बडीशेप मिसळा आणि रात्रभर भिजवा. सकाळी सुती कापडाने गाळून ते पाणी प्या. तुमचे वजन कमी होण्यास मदत होईल. टिप नंबर अठ्ठेचाळीस, ज्यांना उष्णतेचा खूप त्रास आहे त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा सब्जा टाकून दहा मिनिटे ठेवा आणि मग ते पाणी प्यायल्याने उष्णतेचा त्रास कमी होईल. टिप नंबर एकोणपन्नास, जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टिप नंबर पन्नास, साजूक तूप कोमट करून नाकात दोन थेंब टाका, यामुळे घोरण्याची समस्या बंद होते.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.